असंच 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 पाहिजे हिला काय वाचतात चांगलं ठोका टाकलाय नाही नाही हे या असे झुले पाहिजे वाचताच तू मला आहे ना प्रत्येक लय गायस ती अव आंबा चाकवून कापावा लागतो आणि मग तो कसा चवीने खावा लागतो खा हा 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 आता कसं वाटतंय लय गोड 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 वाटतंय पण वस्तायच हे गोड नाही वाटत लय कडू कडू वाटतंय वांगळ बघती काय बघती काय हे हाय घाले तुला किती वेळा सांगितलंय हा तू माझ्या वावरातून जायचं नाही म्हणजे नाही अहो वास्ताय ही ना हे पैदास यांच्या आईला यांना किती हाना जोडा मारा यांना फरक नाही पडणार लय दळिंद्र आवला देई यांना साप का तिसरी पाहिजे अहो असतात तुम्ही कशा पाहिजे असं करायला लागला तुम्ही तर चांगलं ठाव आहे का माझं वावर तुमच्या वावराच्या पड्याला आहे आता ह्या वाटेनं मी नाही जायचं म्हणताय सा मग कुठून जाऊ ते तुम्ही तरी सांगा माय घाले तू एक काम कर तू ये ना तू तू इमान घे हा आता कस वस्त बोलतात ते शंभर पट आहे तू विमानच घे अरे हवस राव आता काय इन मिन पंचवीस गुंट हा हे विमान कुठं इच्याकुढे उतरवणार अरे बापरे वस्ताच विमान तो नाही आलं

हे सगळं काय चालले ते सगळं तुझ्या देवाला दिस नाही नारी शक्ती तो अपार संयम ठेव तू ठेव अरे कवर संयम ठेवायचा संयम ठेवून तरी दिवस आणि आता काय वेळ बघतोय तो अजून काय काय बघायचं बाकी आहे एवढं सगळं दाखवण्या परीस जिता कशाला ठेवले त्या देवानं तुझ्या नारी संयम ठेव नारी संयम म्हणून राम कृष्ण हरी कर मंगल चालले रडत गावात ते वळू आहे नव सदान कदा दादागिरी करतो आज तर त्याच्या वावरातून गेले म्हणून त्यांनी मला मारले बी मला दुसरी वाटच नाही जायला तुला चक्क मारली त्यांनी आज होय हा मग आता या करतोय ना आपल्या गावात नवीन मॅडम आलेली काय तिची तू एकदा जाऊन गाठ घे काय ती त्याची चांगली मळवटी गाडी चांगले त्याला ती नीट सरळ करीन ती हा काही कोणाच ऐकू का माझं ऐक काम कर तुम्ही म्हणताय सतत तसंच कर एवढं काम कर जा आता <laughs> चांगले त्याची जिरण जिरलीच पाहिजे त्याचा लाड झाला साहेब माझी कम्प्लीट लिहून घ्या साहेब अहो आमच्या सारख्या गरीबाच कोणी वाली नाही का शांतवा शांत बसा बसा बस बस <laughs> काय झालं नेमकं सविस्तर सांगा अहो ते वस्तात नावाचं वळू हाय ना साहेब काहीतरी करा साहेब काहीतरी करून त्याला कस तरी आवरेच साहेब ते गावातला वसतात होय साहेब काय नाव तुमचं माझे नाव मंगल साहेब तुम्ही कशाला त्याच्या नादी लागत अहो मला ते वाटतून जाऊ देत नाही तो वाटतून गेल्यावर मारतो साहेब मग तुम्ही पोलीस सांगितलं होतं माझा एक सल्ला ऐका आपण कंप्लीट घेतली असती त्यांची पण त्या माणसाच्या नादी लागायचं म्हणजे ना आमच्या नाकी आम नऊ किनोवाले त्याने तुम्हालाच नाही साऱ्या गावाला याडा आणलाय पण तुम्ही काळजी करू नका काहीतरी होईल माझं असं म्हणणं आहे की एकदा मी त्याला जाऊन भेटतो सविस्तर तो व्यवस्थित समजून नाही ऐकलं तर मग कायदेशीर कारवाई करू काय टेन्शन घ्या तुम्ही काय काळजी करू नका काय टेन्शन घेऊ नका आणि काय वाटलं तर पोलीस पाटलाकडे माझा नंबर आहे मला लगेच फोन करायचा हां एवढ्या वेळेस माझा ऐका मग त्याला पुढच्या वेळेस बघू बघा चाल येत

मॅडम ही पाच जणां समज पाठविले पोस्टात दिलंय बघा ते ट्रॅकिंग नंबर आहे रजिस्टर मध्ये एंट्री करा त्याची आठ दिवस झालं पडून आठ काम मॅडम ने तुम्ही आता करतायत का हो माझ थोडी काम होत ती येंगुले साहेबाला सांगितलं त्यांनी नाही केलं काय करावं मग त्यांना दुसरेच लय उद्योग पडत येत हो जगताप तुम्ही ना लय काम आता माणूस असल्यासारखं नका करू काय आता मॅडमच्या पुढे पुढे करायचं बंद करा अहो मी रात्री बारा वाजता गेलोय सकाळी आठ वाजता आलोय परत अहो नाश्ता सुद्धा नाही केला मला आम्हाला आहे ना ड्युटी करावा का सोडून द्यावा हीच कळाना गस्त घालायला परत सकाळी ड्युटीला बोलवली असली कुठे ड्युटी असती का आता त्या मॅडमने नका सांगू की तुम्ही टाकले म्हणून माझं नाव सांगा नाही तर हाय असं मला घरी पाठी पण इंगवले जसं त्यांनी काम केलेला बरोबर नाही का अहो मॅडम मला सांगा चोवीस तास ड्युटी होत आली माझी कंप्लीट आराम नावाची काही गोष्ट दिसतं आहे का नाही सांगा बरं तुम्ही असं कुठं असतं आहे का एवढा तारास देतात का एक काम करा मॅडम पाच मिनटं जरा आराम करतो मग आपण ह्या गोष्टी डिस्कस करू शाळेला कुठं आपण आपल्या काय मी कुठे बसलाय खाली थांब थांब तुला भोंगळा तुला सुट्टीच नाही अरे तुला वाचतात गडच भोंगळा करतो नंतर उत्तर पहिलं थांब तू थांब उत्तर आली आहे पहिला तू अरे काय झालं काय झालं आमचे कम्प्लेट करतो काय तू कुणी कम्प्लेन केल्या कोणी केल्या हा सांगू काय तुला कोणी केल्या कोणी कम्प्लेट केल्या तुमच्या हा बापाच्या घरी लाईट तयार होत तुम्ही लाईट चोरून वापरित आहे आकडे टाकू टाकू हा, हा? तिकडे हो दाक खडी मशीन चोरून भट्टी चोरून सगळ्या तिकडे तुमच्या रानात द्वायरी लाईट चोरून येत तुमच्या हा आणि बिल भरायला काय तुम्हाला गोळा येतोय वय हा आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगणार आहे अधिकाऱ्यांना आमच्या यांच्या लाईटी पाहिल्या कापून टाका म्हणून तस लग सांग तसं सांगतो वरष्ठाला सांगतो काय हे सोडा मला जाऊ त्यांना कॉल करा आणि पुढची कामं करून घ्या बोला काय झालं मॅडम मी पोलीस पाटलांसनी बी समज सांगितले गावच्या पुढाऱ्यांसनी बी सांगून बघितलं आणि तुमच्या चौकीत बी कितींदा आले पण कुणीच माझं ऐकलं नाही मला कुणीच न्याय दिला नाही मॅडम आता तुम्ही तरी काहीतरी करा मला तुम्हीच न्याय द्या मॅडम नाहीतर माझं काही करत नाही मला जीव देण्याशिवाय पर्याय नाही मॅडम मॅडम तुम्ही टेन्शन नका घेऊ पाणी पापायला रडू नका अजिबात काय झालं मला सांगा मॅडम काय सांगू नशिबाच बोग नवरा मेल्यापासून राब राब राबती पोऱ्याला पोट भरती फक्त जमिनीचे जीवाव एवढं सगळं करते पण ते वस्त नावाचा जो वळू आहे नवा त्याने गावातल्या समजांच्या जमिनी बळकवल्या ती आणि आता माझी जमीन मी बळकवायला बघतो ही जमीन देऊन त्याला काय करू मॅडम माझ्या जर वावरत मी काम केलं नाही तर माझ्या लेकरांचं पोट मी कसं भरू मॅडम मला मारू तो जमिनीवर सया दे म्हणतो हे hey बघा ताई तुम्ही काही काळजी करू नका त्या वस्तादला आपण कायदेशीर धाडा शिकू तो कधीच तुम्हाला त्रास नाही देणार आणि तुम्हाला काही वाटलंच तर हा घ्या माझा नंबर तुम्हाला रात्री कधीही अपरात्री काही प्रॉब्लेम झाला तर मला बिंदास्त कॉल करा आता मला कोण पाटील पाहि तुमचं काम बाजूला गावात ते वस्तात नावाचं वळू सोडलाय नावा त्याला यसन घाला पहिलं हे बघ मंगल तुला तर माहिती नाही मी नुसता गावचा पाटील नावाला आहे लाभ ना नफा अंचल चल झपा झपा आता मी काय करू ते तू सांग अर किती वर्षापासून मी तुमच्याकडे येते माझा नवरा गेल्यापासून तो मला त्रास देतोय पण एकदा तरी तुम्ही त्याला समजवलंय का मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांचे हात त्याच्या डोक्यावर आहे त्याच्यामुळे माजलेत ते साले अहो पण काय का असं ना मी आता चौकीत जाऊन कंप्लेंट करून आलेत जर माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं आणि माझी पडली तर जबाबदार नको नको असं नको करू मी आजच्या त्यांच्याकडे जातो आणि त्यांना समजून सांगून येतो ते तुम्ही काय बी करा मला जे करायचंय तेच मी करणार जाते मी नको ना आईला डोक्याला दे आज ना त्याच्याकडे जातोच बंब अकड बमके मै चमकी चमके बंब अकड बमके हवस राव बोला की वस्ताज एक नंबर काम करतो बघ वस्ताज तुम्ही ए मन मी आ तुमच्यासाठी काय पण कधी पण कुठे पण डॉक्टर हा बाबा इथं बांगला आहे काय भरपूर शेती आहे दोन नंबर गाडी देऊ तुम्ही आता असं करा मी इथून चालत जा बाबा इथं आहे ना इथून डायरेक्ट आत जा आणि त्याला समज द्या त्याला म्हणा तुला मॅडमनी बोलिले काय आणि ते असं तसं जर काय वाटलं तर मला डायरेक्ट फोन करा काय ठीक आहे चालेल आणि तुम्ही ते कसं आहे मी बी आलो असतो ते पडतं आमचं गाववालं ते मागं बिल त्रास दिला आहे ना आता परत वाचवाच वाचवाच वाच वाच काहीतरी बोलन त्याच्यामुळे तुम्ही गेलं की काम ओके होते तो परत मी काय करतो त्या समज देऊन येतो ठीक आहे तुमचं झालं फोन करा मला हो चालेल हॅलो काठीण या कशाला तिथलं कुत्री चावलं बिवलं अहो राहू द्या मला माहिती कुत्र्यांना कसं हँडल करायचं मी करते तुमची मर्जी वस्ताद आहे नाद आहे आपला नाद वस्ताचा विषयच नाही ठेव रे पण कोण आली बघू तिथं ओ कुठं सतीश बापूराव याचा बंगला हाच आहे ना हा बोला काम होत त्यांच्याकडे साहेब मीटिंग मध्ये आहेत जे काय काम असेल ते मला सांगा मी आतमध्ये सांगतो असू दे मीटिंग मध्ये माझं महत्वाचं काम आहे मी साहेब साहेबांनी सांगितलं कोणी माझा बाप आला तरी आज कोणाला सोडायचं नाही जे काय काम असेल ते मला सांगा मी साहेबांशी बोलतो तुम्हाला नाही सांगायचं मला मला त्यांच्याशीच साहेबाचं पान माझ्याशिवाय हलत नाही मला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का असे तुमच्यासारखे शंभर लोक येतात रोज आमच्यासारखे हो तुमच्या सारखे लोक ठोका केला मग शंभर लोक बोला हे कोण आले मनाशी कोण आले हा अहो बाई माणूस आहे बाई माणूस आहे हो ये होते की मग आपल्याला तेच लागत आहे तुम्ही जे मग पोलीस बाई ये पोलीस बाई पोलीस बाई हो बर विचार बर काय काम आहे मॅडम बोला की कस काय ना केलं सतीश बापूराव येळे कोण आहेत काय म्हणले सतीश बापूराव येळे कोण आहेत वागला जो हावस हवसराव अरे काय स्वारी स्वारी हे जे बोला तुमच्या नावाचं कंप्लेंट आले ने बोलवले तुम्हाला चौकीत मॅडमनी बोलवले हो आणि तो इंगवले कुठे हवसराव यांना माहित नाही वाटत आपलं मॅडम तुम्ही इथं यायच्या आधी तुम्हाला तो इंगवले भेटला नाही का एक काम करा पहिलं त्याला भेटा मग आमच्याकडे या अहो तुम्हाला आमच्या वस्त्रस वा कोण वाटते अहो एक एक सेकंद महत्वाचा आहे आणि मॅडम तुमच्या माहितीसाठी सांगतो बर का आमच्या आमदार साहेबाचा पान आमच्या सेवा हलत नाही काय करा तुम्ही तुमचा वेळ नका घालू तुम्ही आता या आणि तो कोण इंगवले त्याला भेटा त्याला पाठवा आणि मॅडम सांगा आम्ही येत नाही या आता तुम्ही म्हणजे तुम्ही नाही येणार हवं राव येत नाही आम्ही या तुम्ही निघा काय राह नावा हा, हा, हा।, ना हा? तुला सांगितलं काय के के तू केलं काय तुला सांगितलं होतं ना मी त्या सरपंचाला समजून सांग तू ऐकलं नाही झालं का नाही तू आताच्या उलट्या बोंबा हा काय उपयोग झाला तुला समजून सांगून काय केलं तू सरपंच सरपंच संतोष अरे कुत्र्या वस्ताच्या कुत्र्या कब बघ कुत्र्या काय झालं तुला घशात काय गुतलं का लाकूड गुतलं काय का बोंबल झाला अरे बापाच गेले रे अरे लय नको हवे जाऊ जमीन वे जमीन काय करशील काय करशील अरे त्या वस्तानी तुझ्या सरपंच पण साठी काय केलं नाही रे हा अरे तुला कोण श्यामड बोल का वळख होत का अरे गावचा इतिहास आहे या वस्ताचा पाठिंबा शिवाय या गावात सरपंच झाला नाही आणि हिथून पुढे होऊ जाणार नाही आता सरपंच तू सरपंच होण्यासाठी वस्त झाली पन्नास बुकडे काढल्या पन्नास कळलं का अजूनच उलटला काय रे अरे पन्नास बुकडे खाऊन सरपंच होत असत सगळं झालं गावात शांबड पवार नसता का अरे माझं काम आहे मी समाजासाठी काम करतोय काम रात्र दिवस झिजवतोय अजून काय मला अरे हाती सारखा माझा लागलाय त्या वस्ताच्या पाठिंब्यावर नकोच मला सांगू तू कौतुक त्याच मी समाजामध्ये गेली दहा वर्ष काम करतोय म्हणून मला लोकांनी सरपंच केले तुझ्या वासता मुळे नाही झालं मी अरे तुमच्या सारखे दोन नंबरचे धंदे कोटीचे बंगले नाही बांधले गावातले सगळे धंदे दोन नंबरचे तुमचे तुमच्या पंटारांचे मला लागले का रे सांगायला वाळू काढता मुरुम काढता दोन नंबरचे धंदे करता तुम्हाला खायला पुरात तरी काय रे अरे तुमची पोट तरी केवळ झाली मी स्वाभिमानाने निस्वार्थीपणे काम करतोय म्हणून मला गाव परत परत निवडून देते तुमच्या बोकड्यावर कोंबड्यावर नाही निवडून देत मला मला लागला सांगायला तू अरे काय रे तू त्या टहसीला बोलवतो कलेक्टरला बोलवतो चार टाळके घेऊन लोकसभा ग्रामसभा सभा घेतो अरे तू आखाय ना जिल्हा तू कसा बसता करतो ते कसाला तेच बघतो अरे रस्ता ते मी करणारच आहे जनतेचा मला पाठिंबा लोकांसाठी मी निवडून आलोय समाजाची कामं करायच्यात मला तुमच्या दोन नंबर झाकण्यासाठी नाही मी सरपंच झालो अरे तुमच्या दबावाखाली काम करण्यापेक्षा मी अशी दहा सरपंच पद सोडीन मी जनतेसाठी काम करतोय तुमच्यासाठी करणार नाही ग्रामपंचायत पैसे खा तिकडे घरकुलात पैसे खा रस्त्यात पैसे खा संडासात खा आणि मला लागले शिकवायला वरे ठीके मी तुझ्या मधून कसा सोपे उतर चाल माझ्या गाडी बरं उतर उतर तू जा मी बोललो त अरे उत्तर दे काय समजून काय केलं तू नीग नीग तू नीग नाही त आता जा ठीक आहे चल बकतो उजे भरक कसं समजणार गुढ गुढ खाली पाय राहणार नाही ते दम देयाचे दिवस गेले बरं कर ए माकडा न जा त्या तुया वसतला सांग पळ ऐ ची माकड सग इथं आलेत मला दम द्यायला काय समजता स्वतःला काय छोटे वसतस कस वाटतंय छान वाटतंय ना वा yeah. चिकाब खायचं मस्त राहायचं कस कस वस्ताच, हे पहिलं पोस्ट घेऊ का? जेव खाईन खारीक आपण हो बारीक घ्या खाऊन राम हाऊस राम हौस अरे पाटला अरे तू पाटील एक हाटील आहेस अरे तुला कधी बोललो तू आज रे ते जरा जराजाकडं काम होत वास्ताज गे छोटे वास्त्र आहेत ना वस्ताच गावच पाटील आहेत नमस्कार छोटे वस्ता अरे पाटील तुला तुझ पाटील की पट्टी कोयच आहे का हा ते जरा मोठे वस्ताद असते ना त्यांना मी सांगितलं असतं अरे मोठ्या वस्ताचा काय काम आहे का नाही अरे तुझा ओलीचा काम नाही काय वस्ताच हे काम लेखले वस्ताच हे पाटला अरे तो आता येतोय का नमस्कार वस्ताद आता नमस्कार राहते तुला कवा निरोध दाटला होता हा बर बोल काय काम काढलं ते जरा तुमच्याकडे काम होतं काय काम आहे ती खालच्या वाड्यातली मंगली आली होती माझ्याकडे हां तिने पोलीस कंप्लेंट केली वाटतं तुमची अरे मंगली ते मंगलीच सोड ते बघू आम्ही दुसरं काय काम असलं तसं अय पाटील अरे तुला आकलनाचा प्रकार काय कमी आहे का हा तुला वस्त पाटील केलं काय चुकील का अरे महिलो हे बारीक सारीक काम घेऊन चाललं हिता बोंबलत तुला कळतं का हे तू मी ना हे अशी चिल्लर कामं बघ काय असेल त्याचं मला नको सांगू परत आणि तुझी हलकी कामं करावीस रे बर येऊ का मी हा येऊ का व तोंड करून बोलतोय एक काम कर जरा दोन चार खांबे पाठव लय देऊ झाले कसा कोल नाही जरा ओला कोलू दे बरं बरं ठीक आहे कसे असे डागाकडाग डाग डाग डग द्या घरडाग डाग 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 डागदा त्या घरड्याक डाग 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 डागदा त्या घरडाग डाग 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 दागि